नमस्कार, मी Pradip shinde. काल आपण बोललो त्याप्रमाणे आज आपण व्हिडिओचा हळदीमधला पहिला दिवस आपण करतोय. तर आजचा विषय आहे की हळदीमध्ये चुनखडीच्या जमिनीचे व्यवस्थापन. ही गोष्ट महत्त्वाची आहे की आपण चुनखडीच्या जमिनीमध्ये हळदीच्या खताचं व्यवस्थापन कसं करतो. त्यासाठी आपण स्पेशल ज्या जमिनीमध्ये चुनखडीचा प्रादुर्भाव आहे किंवा ज्या जमिनीमध्ये चुनखडी आहे त्या जमिनीमध्ये आपण आज ते जाणून घेणार आहे की त्या चुनखडीमध्ये जे काही घटक आहेत त्या घटकामुळं आपल्या पिकावर काय काय विपरीत परिणाम होते आणि त्याचं सोल्युशन काय, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण इथं सविस्तर सांगणार आहे किंवा मांडणार आहे. मुख्यतः बघितलं तर आता हे पान आपण बघूया, तर या पानामध्ये बिलकुल क्लोरोफिल नाही आहे. जसं की या पानामध्ये क्लोरोफिल आहे हिरवगार, तसं बिलकुल या पानामध्ये नाही. ह्याचं कारण का आहे की जमिनीमध्ये हे जे असे खडे आहेत, चुनखडीचे जे खडे आहेत, त्या खड्यामुळं कॅल्शियम कार्बोनेट जमिनीमध्ये राहतो, कॅल्शियमचं प्रमाण जमिनीमध्ये राहते, त्यामुळं फॉस्फरस जमिनीमधला उपलब्ध होत नाही पिकाला, मॅग्नेशियम उपलब्ध होत नाही, नायट्रोजन उपलब्ध होत नाही. त्यामुळं काय होते की पान हे पतलं राहते, पान पतलं राहते आणि पानावर अनेक असे बारीक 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 करपे येतात, लहान बालावस्थेमध्ये असे करपे येतात. ह्याला काय होते की हे याच्यात क्लोरोफिल तयार झाल्याशिवाय पानाला हा जो पिवळटपणा आहे तो जाणार नाही. यासाठी आपल्याला जमिनीची निवड करताना शक्यतो चुनखडीची जमिनीमध्ये नसावी, ती चुनखडीची जमीन नसावी. आणि जर का आपल्याकडे जमीन उपलब्ध नसेल तर चुनखडीचं व्यवस्थापन जाणून करूनच आपण समोरच्या गोष्टी कराव्या. ह्यासाठी उपाययोजना, सुरुवातीला झिंक 12% 500 ग्राम प्रति एकरी, त्यासोबत फेरस 6% 500 ग्राम, कुठल्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचा घेतला तरी चालेल, असं काही बंधन नाही की ह्या कंपनीचं घ्या त्या कंपनीचं घ्या, बिलकुल. आणि त्याच्यासोबत तुम्हाला ॲम्बिशियन किंवा इसाबियन या दोन्हीपैकी एक कुठलाही घटक घेतला, ॲमिनो ॲसिड जर घेतला तर पानामध्ये क्लोरोफिल आहे तो चांगला वाढायला आपल्याला मदत होईल. असं तिन्ही एकत्र दवन करायचं. 200 लिटर पाण्याला आपल्याला प्रति एकराला ड्रिपनं किंवा पिचकारीनं असं ड्रिंचिंग करायचं. म्हणजे काय होईल की या ज्या मुळाला चालना आहे, ती मूळ जी चालना आहे ती चालना चांगली भेटेल. याशिवाय ही ड्रिंचिंग झाल्यावर आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे नायट्रोजन हळूहळू उपलब्ध होते मॅग्नेशियमना, तर ही ड्रिंचिंग झाल्यावर आपल्याला तिसऱ्या दिवसापासून मॅग्नेशियम सल्फेट 3 किलो प्रति एकराला आपल्याला 4-4 दिवसाच्या अंतरानं आपल्याला द्यायचे आहे. ड्रीप ॲप्लिकेशन केलं तरी चालते किंवा ड्रीप न दिलं तरी चालते. तर ह्या पद्धतीनं आपण आज चुनखडीचं व्यवस्थापन हे समजून घेतलेलं आहे. तर नक्कीच माझ्याकडे काही छोट्याशा चुका वगैरे झाल्या तर मान्य करून घ्या. नमस्कार.